नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे नांदेड जिल्ह्याची पोलीस पाटील पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. 1 जानेवारी 2023 रोजी जी जाहिरात आहे नांदेड पोलीस पाटील या पदासाठीची, तर ती प्रसिद्ध झालेली आहे. वेबसाईट आहे nanded.government.in किंवा applygovernment.net या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर याच्यासाठी अर्ज करायला सुरू होणार आहे 1 जानेवारी 2024 ते 8 जानेवारी 2024. पात्र अपात्र उमेदवाराची छाननी करून प्रसिद्ध करण्यात येणार आहे 9 जानेवारी 2024 रोजी. त्यानंतर लेखी परीक्षेचा दिनांक असेल 14 जानेवारी 2024. त्यानंतर उत्तर पत्रिकेवर आक्षेप सादर करणे 14 जानेवारी 2024. मुलाखतीस पात्र उमेदवाराची यादी प्रसिद्ध करणे 15 जानेवारी 2024. मुलाखतीचा दिनांक असेल संकेतस्थळावर कळवण्यात येईल. अंतिम निकाल जो आहे तोही संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. याच्यासाठी अर्ज करायला खुल्या प्रवर्गासाठी परीक्षा शुल्क आहे 800. आरक्षित जागा असेल म्हणजे मागास प्रवर्गातून, आर्थिक दुर्बल घटकातून असेल तर 700 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. हे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच भरायचं आहे. महिलांसाठी 30% जागा रिक्त असणार आहेत, म्हणजे राखीव असणार आहेत. पोलीस पाटील पदासाठी किमान अर्हता जी आहे तर तुमची 10वी पास असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा जी आहे ते खुल्या प्रवर्गासाठी 25 ते 45मध्ये असणं आवश्यक आहे. त्यामध्ये त्यानंतर तुम्हाला तहसील किंवा तलाठी यांचे रहिवाशीचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर सक्षम असावा. अर्जदाराने चरित्र निष्कलंक असणे आवश्यक आहे, म्हणजे तुमच्यावर कुठल्याही प्रकारची केस वगैरे नसावी. त्यानंतर तुमच्याकडे मग लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, वर्गनिहाय आरक्षित पदांकरता याची जागा आहे तर ते देण्यात आलेले. त्यानंतर नॉन क्रिमिनलमध्ये मोडत असेल तर त्याचं डॉक्युमेंट प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं, EWSमध्ये मोडत असेल तर तेच प्रमाणपत्र तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. पोलीस पाटील या पदासाठी 80 गुणाची लेखी परीक्षा असेल आणि 20 गुणाची मुलाखत असेल, अशी 100 गुणांची परीक्षा असेल. लेखी परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप सर्वसाधारण खालीलप्रमाणे असणार आहे, ते देण्यात आलेलं आहे. 36 गुण म्हणजे 45% प्राप्त गुण करून तोंडी परीक्षेसाठी पात्र ठरतील. त्यानंतर SSC म्हणजे 10वी तुमचं क्रायटेरिया असणं आवश्यक आहे. निवड व कार्यपद्धती, अटी व शर्ती काय असणार आहेत ते देण्यात आलेले आहे. पोलीस पाटील नांदेड जिल्ह्याची ही जाहिरात आहे. अशाच प्रकारे संपूर्ण जिल्ह्याच्या जाहिराती ज्या आहेत त्या येणार आहेत. कुठले कुठले डॉक्युमेंट्स सविस्तरमध्ये देण्यात आलेले आहे आणि कुठल्या कुठल्या गावाची जे कुठल्या कुठल्या गावामध्ये याच्यासाठीची पदं रिक्त आहे तर ते संपूर्ण याच्यामध्ये यादी देण्यात आलेले आहे. हे जे PDF आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिलेलं आहे, तुम्ही तिथून ते पाहू शकता. तुम्हाला अर्ज करताना कुठलं कुठलं डॉक्युमेंट येतं आणि तो तुम्हाला अर्ज कसा करायचा स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन याच्यात देण्यात आले आहेत. तर ही होती नांदेड जिल्हा पोलीस जिल्ह्याची पोलीस पाटील पदासाठीची 2024साठीची आलेली जाहिरातीची संपूर्ण माहिती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते, पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.